shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी अर्ज भरण्याच्या आज पाचव्या दिवशी अखेर 40 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सर्वाधिक अर्ज केडगाव उपनगरातून भरण्यात आल्यात, मात्र तेथे सर्वांनीच अपक्षाची चाल खेळली. तर सावेडीमधून माजी नगरसेवकांनी अपक्षाकडून उमेदवारी अर्ज भरल्यात. केडगावातून अनेकांनी अपक्ष अर्ज भरल्याने तर्कवितर्क काढले जात आहेत. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारपासून उमेदवारी अर्ज विक्री व भरण्यास प्रारंभ झाला. 17 प्रभागातील इच्छुकांसाठी 6 ठिकाणी अर्ज भरण्याची व अर्ज खरेदी करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. केडगाव परिसरातील एका तृतीय पंथाला जुन्या प्रेम संबंधातून आणि पैशाच्या वादातून बेदम मारहाण करण्यात आली. लोंढेमळा भागात गुरुवारी रात्री ही घटना घडली असून संशयित आरोपींनी सोन्याचे दागिने आणि मोबाईल हिसकावून घेतल्याची फिर्याद पीडित व्यक्तीने कोतवाली पोलीस ठाण्यात दिली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी 2026 वर्षासाठी जिल्ह्यातील शासकीय कार्यालयांकरिता 3 स्थानिक सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. या संदर्भातील अधिसूचना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आली आहे. रक्षाबंधन, अनंत चतुर्दशी, धनत्रयोदशी या 3 सुट्ट्या शुक्रवारी येत आहेत. या स्थानिक सुट्ट्या जिल्ह्यातील न्यायालयीन विभागास लागू नसतील असंही या अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलंय. शहर व उपनगरांमध्ये मोकाट कुत्र्याची दहशत वाढली आहे. महापालिकेने या कुत्र्यांचा तीव्र बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. कुत्र्याच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक जण गंभीर जखमी झालेल्या आहेत. या प्रश्नावर वेळोवेळी आंदोलनेही करण्यात आली, परंतु मोकाट कुत्र्यांची दहशत कमी झालेली नाही. विशेषतः केडगाव, बोल्हेगाव, भिंगार, नागापूर, सावेडी, मुकुंदनगर या उपनगरांमध्ये कुत्र्याची मोठी दहशत आहे. शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक व महिलांना घराबाहेर पडणेही कठीण झालं. दिल्लीगेट परिसरातील गोंगादेव मंदिराजवळ म्युनिसिपल कॉलनीमध्ये चव्हाण कुटुंबावर झालेला दगडफेक आणि प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणातील आरोपी आदर्श रमेश साळुंके व हर्षल लक्ष्मण सारसर या दोघांचे अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश MS लोणे यांनी दुसऱ्यांदा फेटाळलेत. चव्हाण कुटुंबावर 24 जुलै रोजी दुपारी 3:30च्या सुमारास दगडफेक करून प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रोहन जयेंद्र चव्हाण यांच्यासह कुटुंबातील अन्य सदस्य गंभीर जखमी झाले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.